नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. आपण आज राजगोपालचारी या उद्यानात आलेलो आहेत. या ठिकाणी सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि या जून महिन्यामध्ये या ठिकाणी सर्व हे जे गोपालचारी उद्यान आहे हे अतिशय हिरवेगार असे हे वातावरण या ठिकाणी झालेले आहे आणि या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकसुद्धा या ठिकाणी दररोज आपली हजेरी लावतात आणि या ठिकाणी बसून गप्पा छप्पा करत असतात. परंतु त्यांच्यासाठी ज्या सुविधा हव्या आहेत त्या अजूनही महानगरपालिकेने या ठिकाणी सुविधा केलेल्या नाहीत. आपल्यासोबत ज्येष्ठ नागरिक आहेत, काय सांगतात आपण त्यांच्याशी जाणून घेऊ. रोज या ठिकाणी एक आपला टाइमपास म्हणून आणि ज्येष्ठ नागरिक म्हणून या ठिकाणी येत.
परभणी शहरामध्ये अगदी मध्यवस्तीमध्ये असलेले एकमेव गार्डन म्हणजे राजगोपालचारी गार्डन आहे आणि या गार्डनामध्ये सर्वजण ज्येष्ठ नागरिक असेल, विद्यार्थी असतील, मुलं असतील, महिला असतील, हे सर्वजण या ठिकाणी आवर्जून येत असतात. पण आल्यानंतर त्यांना ज्या सोयी सुविधा पाहिजे असतात त्या इथे काही प्रमाणात नाही होय, बऱ्याच अंशी कमी सुखसोयी या ठिकाणी आहेत. त्यामध्ये जे मुलं अगदी खेळण्यासाठी येतात ती खेळणी बरोबरी नाही, ती खेळणी बरीच तुटलेली आहेत आणि खेळण्याची जी आहेत ते कमी प्रमाणात आहेत, त्या भरपूर प्रमाणात पाहिजेत. त्यानंतर ज्येष्ठ नागरिकासाठी ज्या सुविधा पाहिजेत त्या पण कमी प्रमाणात आहेत. त्यामध्ये वाचनालयाचा प्रश्न असेल, फिरण्याचा ट्रॅकचा प्रश्न असेल, त्यानंतर लघुशंकेचा प्रश्न असेल, ह्या सुविधा कमी आहेत आणि त्यामुळे त्यांची निश्चितच गैरसोय होत असते. तर अशा प्रकारे एकमेव गार्डन मध्यवस्ती अतिशय चांगलं आणि सुंदर पाहिजे. या ठिकाणी अनेक झाडांची सुद्धा कमतरता आहे. जसं फुलांची झाडं पाहिजेत, गुलाबांची झाडं पाहिजेत, मोगऱ्यांची झाडं पाहिजेत, ती पण नाही आहेत. आणि त्यामुळं आकर्षण असं इथं काही नाही. जे ज्यापूर्वी ते कारंजे सुरू होते ते कारंजे सुद्धा बंद आहेत. म्हणजे लहान मुलांना जे काही आकर्षण पाहिजे ते सुद्धा या गार्डनमध्ये आकर्षण नाही. पण नाईलाज असतो, एकमेवच गार्डन असल्यामुळं सर्वांना याच ठिकाणी यावं लागतं. त्यामुळे सर्व सोयी सुखसुविधा असणं अत्यंत जरूर आहे आणि ते शासनाने या ठिकाणी लक्षात घ्यावं, महानगरपालिकेने लक्षात घ्यावं आणि सर्व सुविधा या ठिकाणी पुरवाव्यात अशी आमची ज्येष्ठ नागरिकांकडून मागणी आहे.
आत्ताच आपल्यासोबत ज्येष्ठ नागरिक होते, त्यांनी आपली खंत या ठिकाणी व्यक्त केलेली आहे की परभणी शहरामध्ये हे एकमेव असं गार्डन आहे की ज्या ठिकाणी बऱ्याच काही सुविधांचा कमतरता आहे, परंतु आणि ज्येष्ठ नागरिकांच्या ज्या सुविधा पाहिजेत त्या इथं नाहीत असेही त्यांनी माध्यमाशी सांगितलेले आहेत. आपल्यासोबत अजून एक ज्येष्ठ नागरिक आहेत आष्टूरकर, काय सांगतात माध्यमाशी आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी आष्टूरकर, ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी जमा होतात आणि आपले सुखदुःख, आपले <clears throat> मनोरंजन म्हणा, काही देवाणघेवाण म्हणा, या प्रमाणात रोज होत असते. त्यानुसार आम्ही दररोज इथं एक तास राहत असतो आणि आपल्या आपल्या भावना म्हणा, आपले प्रश्न म्हणा, आपापलं बोलत असतो. त्याप्रमाणे इथे सुखसुविधा तर पाहिजेच, त्याप्रमाणे शौचालय, मुतारीची व्यवस्था, त्यानंतर वाचनालय, वाचनालयसुद्धा आवश्यक आहे. आल्यानंतर माणूस दोन पेपर वाचतो, एखादा पेपर वाचतो आणि त्यातून त्याचं ज्ञान वाढत जातं. तर त्यासाठी एक वाचनालय हवे. त्याच्यानंतर ट्रॅकमध्ये गट्टू वगैरे बसावे आणि सुखसुविधा द्याव्या, एवढी मला आमच्यातर्फे न महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना आणि सरकारला ही विनंती आहे की त्याप्रमाणे करा.
धन्यवाद. नाव सांगा पहिल्यांदा.
हा, माझं नाव प्रल्हाद मगर.
हम्म.
ह्या ठिकाणी आम्ही दररोज येतो, सर्व ज्येष्ठ नागरिक एका ठिकाणी बसतो आणि मनोरंजनाच्या काही गप्पा, काही राजकीय गप्पा किंवा खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हे सगळं आमचं रोजच्या रोज चर्चा चालत राहते. एकमेकाचे कोणाचा वाढदिवस असेल तर तो वाढदिवससुद्धा आम्ही ह्या ठिकाणी आम्ही साजरा करतो आणि त्या अनुषंगानं सगळे एकत्र येऊन गप्पा छप्पा वगैरे मारतो. बाकी कसं आहे, समस्या तर भरपूर असतात. आता आमच्या मित्रांनी सांगितल्याप्रमाणे त्या ज्या समस्या आहेत त्या जर सोडवणूक केलं तर बरं राहील, इतकंच आमचं म्हणणं आहे, बाकी काय नाही.
धन्यवाद धन्यवाद. नाम बोलो आप.
ये मैं मोहम्मद सुहीब खादरी, परभनी में ये एक वाहिद गार्डन है जहाँ पे बच्चे, बूढ़े, स्टूडेंट्स सभी लोग यहाँ पर घूमने के लिए आते हैं।
हाँ,
लेकिन ये गार्डन की हालत बहुत ही बेकार है। यहाँ पे सारे खेलने के जो भी सारे चीज़ें हैं, जो यंग बच्चे खेलते हैं, छोटे बच्चे खेलते हैं, वो सुविधा एकदम बेकार हो चुकी है। सारे जो चीज़ें हैं, मैं बीस साल पहले जब मैं इतना छोटा बच्चा था, जब मैं आता था, तभी भी वही चीज़ें थी और अभी भी वही चीज़ें हैं। सारा सिस्टम यहाँ का जो है वो करप्ट है और जो भी सारी इतनी बड़ी जगह है उसका सही से जो यूटिलाइजेशन होना चाहिए वो यूटिलाइजेशन यहाँ पर ज़ीरो है। ये पानी के लिए फव्वारे वगैरह का सब सारा सिस्टम बना के रखा है इन लोगों ने, लेकिन ये कभी चालू तो हमको दिखा नहीं है अब तक।
अच्छा,
फिर पता नहीं ये सारी चीज़ें क्या करते हैं क्या नहीं करते हैं। और उसके अलावा बाउंड्री वॉल वगैरह भी बहुत मसला था पहले, लोगों को पार्किंग में भी मसला, उधर के गेट से बहुत ज़्यादा मसला है पार्किंग का। उसके अलावा जो वॉशरूम वगैरह की सुविधा होनी चाहिए पब्लिक प्लेसेस पे, वो भी यहाँ पर नज़र नहीं आती है। और चूँकि पूरे परभनी में एक ही अच्छा सा गार्डन है, इसलिए मजबूरन नहीं चाहते हुए भी लोगों को यहाँ पर ज़बरदस्ती आना पड़ता है। तो हमारी जो है शासन से, महानगर पालिका से यही हमारी गुजारिश है कि जल्द अज़ जल्द इसको जो भी फंड देना चाहिए वो देना चाहिए और इसको जो है अच्छी तरीके से सबके लिए अच्छा एक सुंदर गार्डन जो है पूरे परभनी के शहर वालों के वास्ते होना चाहिए। Thank you.
एक ही गार्डन है, गोपालचार्य और पहले के मुकाबले में अभी वहाँ बहुत सारी सुविधा हुई, पर और कुछ होना चाहिए बच्चों के लिए। अभी जो भी महानगर पालिका की तरफ से हो रहा है, अपने आयुक्त मैडम जो भी काम कर रहे हैं बहुत अच्छा कर रहे हैं। और यहाँ पे अभी जितना भी छोटे बच्चों के लिए जो भी झूले आए, जो भी डेवलपमेंट की चीज़ें आए यहाँ बच्चों के लिए, वो बहुत अच्छे है। और बच्चे भी आज आप देख सकते हैं गार्डन की भी अच्छी व्यवस्था है, सब साफ सफाई का भी ध्यान है, बच्चे भी खेल रहे हैं सब। बस और जो भी है मैडम से कि जितना और अच्छा हो सकता Parbhani के लिए और उतना अच्छा कीजिए।
ज्येष्ठ नागरिकांसोबत आपण या ठिकाणी राजगोपालचारी उद्यानामध्ये आलेलो आहोत आणि त्यांनी महानगरपालिकेला विनंती केलेली आहे की या ठिकाणी सुविधाचा अभाव आहे, लघुशंकासुद्धा या ठिकाणी तयार नाही आहे, तीसुद्धा तयार करून द्यावी आणि या ठिकाणी येणाऱ्या नागरिकांची समस्या सोडवावी असं त्यांनी माध्यमाशी बोलताना सांगितलेलं आहे. Parbhani news, cameraman Umesh Agarwal, Parbhani.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.